एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाने त्याच्या मित्राला फोन केला आणि फोन करून सांगितलं की आज रात्री घरी येतो का, कारण की मी एका कॉलगर्लचा बंदोबस्त केलेला आहे आणि कॉलगर्लला बोलवलं आहे. म्हणजे कॉलगर्लला बोलवल्यानंतर तू सुद्धा ये, आपण रात्र रंगीन करू आणि एकदम मजा करू. आता अशी गोष्ट त्या तरुणाने त्याच्या मित्राला सांगितल्यामुळं त्याचा मित्रसुद्धा खुश झाला आणि रात्र होण्याची वाट पाहू लागला. मग अखेर रात्र झाल्यानंतर तो जो मित्र आहे या मित्राच्या घरी आला आणि घरी आल्याबरोबर विचारलं की कॉल गर्ल कुठं आहे, आपण तिच्यासोबत मज्जा करू. जेव्हा त्यानं बेडरूममध्ये जाऊन पाहिलं तेव्हा त्याला त्या ठिकाणी त्याच्याच मित्राची बायको दिसली आणि त्यानं तिच्यासोबतच नको ते कृत्य केलं. नवरा बाजूला उभा होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील जे कोटा आहे, कोटामधील दादाबारी पोलीस स्टेशन आहे, याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्हाला वाटेल काय दुसऱ्या राज्यातलं सांगता, इकडचं सांगता, तिकडचं सांगता, पण मात्र देश आपला आहे आणि आपल्या देशामधल्या लोकांची सुद्धा मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे, लोक कशा पद्धतीनं वागत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येईल. या ठिकाणी राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं लग्न अडीच वर्षापूर्वी झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखाच्या संसारामध्ये त्याला एक छोटी मुलगीसुद्धा झालेली होती आणि अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. आता तो जो तरुण होता विवाहित होता, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता, उच्च शिक्षित होता. आता उच्च शिक्षित असूनसुद्धा त्याला एक वेगळ्याच पद्धतीचा नाद लागलेला होता, कारण की तो त्याच्या बायकोला कॉल गर्ल असल्याचं सांगायचा आणि त्याच्या जवळचे जे मित्र आहेत त्यांना रात्री त्या ठिकाणी बोलवायचा आणि त्याच्याच बायकोबरोबर नको ते कृत्य करायला लावायचा. एक दिवस अशाच पद्धतीनं त्याच्या बायकोला त्यानं त्याच्या मित्राला फोन करावा लावला, गोडी गोडी बोलावं लावलं आणि तो अशाच पद्धतीनं नेहमी वागू लागला. मग अशाच पद्धतीनं वागत असताना ती महिला मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली होती, डिप्रेशनमध्ये गेली होती. काय करावं काय नाही हे तिला समजत नव्हतं आणि जेव्हा ती त्याला विरोध करत होती तेव्हा तो तिला बेदम मारहाण करायचा आणि मारहाण करून शांत बसवायचा. तरीसुद्धा ती महिला सगळं काही त्याचा त्रास सहन करत गेली. पण मात्र हद्द तेव्हा झाली जेव्हा त्यानं त्याच्या मित्राला फोन केला आणि सांगितलं की मी एका कॉलगर्लचा बंदोबस्त केला आहे, तू रात्री त्या ठिकाणी ये आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपण रात्रभर मज्जा करू, रात्र रंगीन करू, असं त्याच्या मित्राला फसवून सांगितलं. त्याचा मित्र त्या ठिकाणी आला आणि त्याच्या मित्रादेखत त्या बायकोसोबत नको ते कृत्य तिच्याच नवऱ्यादेखत केलं आणि या संपूर्ण प्रकरणानं ती महिला मोठ्या प्रमाणात हादरली. आता मात्र तिने ही गोष्ट सहन केली नाही आणि ती थेट तिच्या माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या कुटुंबियांना सांगितला. आता कुटुंबियांना सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांनी थेट जवळचं दादाबारी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी नवरा होता याच्या विरोधात आणि त्याचा जो मित्र होता त्याच्या विरोधात, या दोघांच्याही विरोधात गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी नवरा आहे, त्याचा मित्र आहे, या दोघांनासुद्धा ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास अजूनही पोलीस करत आहेत. आता ही संपूर्ण जी घटना या राजस्थानमधल्या कोटामध्ये घडली आहे ही बाई माहिती, ही बातमी न्यूज एटीन लोकमत मराठीनं त्यांच्या पोर्टलवर प्रसारित केली आहे आणि त्याच आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही जणांना वाटतं तुम्ही काही सांगता, कुठालच्या गोष्टी सांगता, बनवलेल्या स्टोऱ्या आहेत. जे असे लोक आहेत ना त्यांना असं वाटतंय की या स्टोऱ्या काही पण आहेत, त्यांनी कमेंटमध्ये जावं, लिंक ओपन करावी, संपूर्ण बातमी वाचावी आणि मग आपली प्रतिक्रिया कळवावी. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.